चला तर मंडळी, आज आपण मस्तपैकी गोडाचा पदार्थ करणार आहोत. गुळपोळी म्हणजेच तीळ, गूळ, शेंगदाणे, खोबरं मस्त असं घालून पोळी करणार आहोत संक्रांत स्पेशल. त्यासाठी आपण काय काय घेतले साहित्य, तर इथे मी 1 वाटी तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, 2-1.5 चमचा मी खसखस घेतलेली आहे, इथे जायफळ आणि वेलचीची पूड घेतलेली आहे, इथे गूळ घेतलेला आहे खिसून. आता आपल्याला कणिक मळण्यासाठी मी ह्याच वाटीने, एकच वाटीचं मेजरमेंट आहे, त्याच वाटीने 2 वाटी कणिक घेतलेला आहे, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलेला आहे. आणि इथे मी तेल कडकडीत गरम करायला घेतलेला आहे, अगदी 4 आपला पोहे खायचे 4 चमचे. तर हे आपलं गुळपोळीचं सर्व साहित्य आहे. सर्वप्रथम आपण कणिक मळून घेणार आहोत, कारण कणिक मळल्यावरती आपण अर्धा तास तरी भिजत ठेवणार आहोत. नंतर मग आपण हे सर्व आतलं सारण बनवूया. म्हणून सर्वप्रथम आपण कणिक मळू, कणिक आपली भिजेपर्यंत आपलं सारण तयार होणार. तर करून घेऊया आपण. 2 वाटी आपलं गव्हाचं पीठ घालून घेऊया, अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी मैदा. मैद्यामुळे कसं लाटायला अगदी इझी जातं आणि छान पोळी फुटत नाही, त्याच्यामुळे मैदा आपला घातलेला आहे अर्धीच वाटी. ऑप्शनल आहे, तुम्हाला फक्त गव्हाच्या पिठाच्या आणि बेसनाच्या करायचे तर करू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता मोहन घालूया आपण मस्त कडकडीत. आता आपण कडकडीत तेलाचं मोहन घालूया आणि छान कणिक आपण मळून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी मस्त खमंग सुवास आला आपला. आपण मोहन टाकल्या टाकल्या अगदी छान. आता हे सर्व एकत्र करूया आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हा गोळा मळायचा आहे. आपल्याला खूप पातळ पण नाही करायचं, खूप घट्ट पण नाही करायचं. पुरीला कसं आपण घट्ट मळतो तसं नाही मळायचं आणि पोळीला कसं आपण पातळ मळतो तसंही नाही. आपल्याला मीडियम हवंय. पोळीपेक्षा थोडं घट्ट आणि पुरीपेक्षा थोडं पातळ असं आपण मळून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण हे सर्व हाताने आता एकत्र करूया.
छान तुम्ही बघू शकता. आणि त्याचा अगदी असा मुटका होतो का बघायचं. मुटका झाला की आपलं मोहन परफेक्ट झालं. आता आपण हे छान मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया गोळा. तर आपण बघू शकता आपण असा मस्त गोळा मळून घेतलेला आहे, चांगला मऊ. बघा तुम्ही कसा मळलेला आहे, असाच मळायचा. आणि आता आपण याला झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण सारण करून घेऊ, म्हणजे ह्याचा रेस्ट सुद्धा होणार. आता आपण तवा ठेवलेला आहे, पॅन. आता आपण पहिल्यांदा खसखस भाजून घेऊया. 1 ते 1.5 चमचा खसखस घेतलेली आहे मी. ती आपण छान सोनेरी रंगावर भाजून घेऊया. खमंग अशी लगेच भाजल्या जाते खसखस, अशी भाजून घेऊ. छान भाजलेला आहे, काढून घेऊया. आता तीळ भाजूया आपण. 1 वाटी तीळ घेतलेले आहे. हे सुद्धा आपल्याला अगदी छान खमंग असे भाजून घ्यायचे. ते असे तो भाजल्यावर असे तडतड उडतात आणि सुगंध सुटतो ह्याचा. लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला करून घ्यायचा आहे, करपवायचे नाही. सगळीकडून एकसारखे पूर्ण आपल्याला हे छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता थोडासा रंग बदलतो आणि अनपॉलिशच तीळ घ्यायचे आहेत. मी हे अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. छान भाजून घेऊया आपण. आता तुम्ही बघू शकता मस्त खरपूस आपले तीळ आपण भाजून घेतलेले आहे. आवाज पण तडतड येतोय आणि उडतात ते बघा ते. आता हे छान भाजून घेतलेले आहे खरपूस. आता हे सुद्धा आपण काढूया एका ताटात. आता शेंगदाणे पण आपण भाजून घेऊया छान खरपूस असे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आपण, ते सुद्धा आपण छान खरपूस भाजून घेऊया. ऑप्शनल आहे, तुम्हाला शेंगदाणे घालायचे नसेल, फक्त तीळच घालायचे असेल तर तुम्ही 1 वाटी तीळ घेतले तर 1.5 वाटी तीळ घ्यायचे. शेंगदाणे नसेल घ्यायचे तर अगदी फक्त तिळाच्या सुद्धा करू शकता आपण तीळ पोळी. म्हणून मी अगदी थोडे अर्धी वाटीच तीळ हे वापरलेले आहे शेंगदाणे आणि 1 वाटीच तीळ वापरलेले आहेत मी. हे सुद्धा आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे पण आपण छान खरपूस भाजलेले आहे, हे पण आता आपण काढून घेऊया. आता अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण छान खरपूस भाजून घेऊया. सोनेरी रंगावर अगदी छान खमंग भाजून घेऊया आपण.
खोबरं लगेच भाजल्या जातात कारण तवा आपला गरमच आहे. गॅस लो टू मीडियमच केलेला आहे आपण. ते छान खरपूस आपण सोनेरी रंगावर भाजून घेऊ. आपण इथे खोबरं सुद्धा छान खरपूस भाजलेलं आहे सोनेरी रंगावर, हे सुद्धा काढून घेऊया. आता आता आपण तेल घालूया. आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. 2 चमचे आपण तेल घालूया आणि ह्याच्यामध्ये छान आपण भाजून घेऊया बेसन. गॅस अगदी लो टू मीडियमच हवाय. अगदी हे सुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं सारण जे आहे ते अगदी छान टेस्टी होणार. जसं आपण लाडूला भाजतो अगदी छान तसंच खरपूस असतं मस्त भाजून घ्यायचं आहे. फक्त कलर आपल्याला हा जरा सोनेरी रंगावर आपण भाजणार आहोत हे, म्हणजे कच्चं लागलं नाही पाहिजे, पोळी आपली खाताना बादली नाही पाहिजे, म्हणून हे आपण ह्याचा कच्चेपणा दूर करतोय आणि तेलामध्ये छान परतून घ्यायचंय आपल्याला हे मस्त असं करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपण मस्त खमंग छान असं हे बेसन भाजून घेतलेलं आहे. एवढंच भाजायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही चांगलं तेलामध्ये आपण परतून परतून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया एका भांड्यामध्ये, प्लेटमध्ये काढून घेऊया एका. अगदी सुवास सुटलेला आहे बेसनाचा खमंग. सर्वप्रथम आपण तीळ बारीक करणार आहोत. अगदी फाईन बारीक करायचे आहे, स्मूथ, कारण आपल्याला पोळी लाटायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला बिलकुल जाडसर ठेवायचं नाही, अगदी फाईन बारीक करायचे. करून घेऊया आपण. तर असं अगदी स्मूथ करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता असं करून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि शेंगदाणे पण सेम असंच आपल्याला करून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे पण तुम्ही बघू शकता मस्त फाईन आपण अगदी स्मूथ वाटलेला आहे, ते पण काढूया. आणि आता खोबरं आणि खसखस आपण वाटून घेऊया.
आता खोबरं आणि त्यातच खसखस सुद्धा आपण छान बारीक करूया. आता आपण खोबरं आणि खसखस सुद्धा छान बारीक वाटलेला आहे, तेल सुटलेलं आहे. खोबऱ्याला पण तेलाचा अंश असतो आणि खसखसमध्ये पण, त्याच्यामुळं असं सुगंध खूप सुंदर सुटलेला आहे खोबऱ्याचा आणि खसखसचा. आपण छान हे करून घेतलेलं आहे. हे पण आता आपण ह्याच्यातच काढूया. आता ह्यातच आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर आणि अर्धा चमचा जायफळ पावडर आपण घेतलेली आहे, ते पण ह्यातच घालूया. आपण मिक्स करूया. आपण हे परत मिक्सरमध्ये फिरवणार आहे. आता आपल्याला ह्याचं मेजरमेंट घ्यायचं, हे किती वाटी बसतं, हे जितकं वाटी बसेल ना सेम आपल्याला त्याच क्वांटिटीमध्ये गूळ सुद्धा घ्यायचा आहे. आता हे आपण वाटीमध्ये भरून बघू किती वाटी बसतं ते. बेसनही आपण छान भाजून घेतलेलं ते पण आपण ह्याच्यामध्ये काढूया आणि सर्व एकत्र करून ह्याचं मेजरमेंट घेऊया किती वाटी बसतं ते. त्यानुसार आपण जेवढं बसणार तेवढंच वाटी आपल्याला सेम क्वांटिटीमध्ये गूळ घ्यायचा आहे. मी गूळ खिसून ठेवलेला आहे, फक्त आपल्याला मोजून घ्यायचं. आता आपण सर्वप्रथम हे मोजून घेऊया. तर आता आपण तुम्ही बघू शकता 2 वाटी हे तीळ, शेंगदाणे, खोबरं, खसखस आणि बेसन याचं 2 वाट्या भरलेलं आहे सारण. तर सेम वाटीने आपण 2 वाट्या गूळ घेतलेला आहे, खिसून घेतलेला आहे मी गूळ. आता हे सर्व आपण एकत्र करणार आणि परत एकदा मिक्सरला फिरवणार आहे. तर आता आपण सर्व एकत्र करून घेऊया आणि चांगलं मिक्स करूया आणि मग आपण परत मिक्सरला छान हे फिरून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण हे हातानेच मिक्स करूया आणि परत एकदा आपण मिक्सरला अगदी चांगलं स्मूथ करून घेऊया, म्हणजे सर्व गूळ ह्याच्यामध्ये मिक्स होणार आणि काही गुळाच्या गुठळ्या वगैरे काय असेल ते आपण मोडल्या जाणार. म्हणजे आपल्याला पोळी लाटताना आपली पोळी फाटायला नको, नाहीतर गुळाचे असे खडे राहिले चुकून तर मग लाटताना लाटण्याखाली आलं की मग फाटणार पोळी. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, हे अगदी छान करून घ्यायचं आहे मिक्सरला परत एकदा. पण आपण आधी हे चांगलं सर्व मिक्स करतोय. तर आपल्याला हे थोडं थोडं घेऊनच मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, खूप घ्यायचं नाही, अगदी थोडं थोडं घेऊनच करणार आहोत. तर असं आपण करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता कसं मस्त आपण असं स्मूथ करून घ्यायचं. तर छान मिक्सरला आपण सर्व करून घेतलेलं आहे आणि आता आपली कणिकही छान झालेले आहे. आपलं सारण करेपर्यंत आपली कणिकही छान मुरलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्या पोळ्या छान करून घेऊया. परत एकदा तिला चांगली मळून घेऊया तेलाचा हात लावून. परत असं मस्त तेलाचा हात लावून तिला चांगली मळून घेऊया. जेवढी कणिक आपली छान मळले जाईल ना तेवढ्या पोळ्या आपल्या छान होणार. जसं पुरणपोळीचं सेम आहे तसं सेम तीच ट्रिक बघू शकता. आता आपण छान मळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण करून घेऊया पोळ्या. प्रथम आपण तव्याला छान तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पोळी चिटकणार नाही. सर्वप्रथम आपण मस्त लावून घेऊया. हलक्या हाताने, अगदी हलक्या हाताने, कडाकडाच तुम्ही बघू शकता. तुम्हाला किती मोठी किती पातळ लाटायची तशी तुम्ही लाटू शकता. मी ही जास्त मोठ्या नाही करणार आहे, साधारणच करणार आहे. खूप लहान पण नाही आणि मीडियम साईज करणार आहे मी. खूप लहान पण नाही आणि खूप मोठ्या पण नाही, अगदी मीडियम. बघू शकता तुम्ही. बघा मी किती पातळ केली, अशा पातळ. आता आपण मस्त टाकूया, छान भाजून घेऊया तूप लावून तेल लावून. आता तुम्ही बघू शकता ही पण पोळी कशी टम्म फुगली बघा. याला सुद्धा आपण छान तेल लावून घेऊया. तेल तूप तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे. मस्त होता ते बघा कशी गुबगुबीत झाले.
छान आपण करून घेतलेली आहे ही सुद्धा. आता आपण ही सुद्धा काढूया. हे पण दाखवते लाटून मस्त, अगदी हलक्या हाताने. अगदी सोपी रेसिपी आहे, काही अवघड नाही आणि मस्त टेस्टी, अगदी सर्वांना आवडणाऱ्या अशा मस्त पोळ्या, गुळपोळी अगदी संक्रांतीसाठी स्पेशल. पुरणपोळी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा गुळपोळी करू शकता, तिळगुळ पोळी म्हणू शकता, गुळपोळी म्हणू शकता. बघू शकता तुम्ही अगदी कडेपर्यंत सारण गेलेलं आहे. आता ही पण छान भाजून घेऊया खरपूस. आता ही पण बघा मस्त ह्या साईडने पण छान झालेली, ही सुद्धा बघा अशी टम्म फुगली. हिला तेल लावून घेऊया. नंतर आपण तुपाबरोबरच खाणार आहे, त्याच्यामुळं मी तेल लावते आता सध्या. तुम्हाला तूपच लावायचं असेल तर तूप लावू शकता. बघा हे सुद्धा छान खरपूस झालेले आहे भाजून. हे सुद्धा काढून घेऊया, अशा सर्व करून घेऊया आता. ही पण बघा कशी मस्त खरपूस झालेली आहे पोळी, अगदी सुंदर झालेले, बघू शकता तुम्ही मस्त. मी तुम्हाला एक पोळी आतून अशी हे करून दाखवते, किती सुंदर झालेली आहे खुसखुशीत, तुम्ही बघू शकता. लेअर सुद्धा दाखवते मी तुम्हाला आतून, बघू शकता तुम्ही. हे बघा किती सुंदर झालेली आहे. हे बघा अशी मस्त खुसखुशीत झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अगदी मस्त ती तुपात बुडून खायची किंवा तुम्ही लोण्याबरोबर खाऊ शकता, दुधाबरोबर खाऊ शकता किंवा अशी सुद्धा खाल्ली तर अगदी परफेक्ट अशी मस्त खुसखुशीत अगदी होटाने तुटणारी अशी मस्त तिळगुळाची पोळी आज मी करून दाखवली आहे, पौष्टिक अशी. तर आज आपण अशी मस्त तिळगुळाची पोळी म्हणजेच गुळाची पोळी, त्यामध्ये तीळ, खोबरं, दाणे, बेसन अगदी छान मस्त खरपूस भाजून अशी सुंदर पोळी केलेली आहे. सणाला अगदी परफेक्ट, संक्रांतीच्या सणासाठी अगदी भाजलेल्या तिळामध्ये छान गूळ, वेलदोडा वगैरे घालून अशी मस्त जायफळ घालून सुगंधी अशी छान तूप घालून तयार केलेली ही मस्त सारणाची पोळी अगदी चवदार लागते. बाहेरून मऊ, आतून गोडसर, किंचित कुरकुरीत अशी तिळगुळ पोळी सर्वांच्याच आवडीची असते. तिळामधील कॅल्शियम, लोह आणि फायबर तसेच गुळातील नैसर्गिक गोडवा शरीराला उष्णता देतो. म्हणून हिवाळ्यात तिळगुळ पोळी खाणं आरोग्यास फायदेशीर मानलं जातं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला या संदेशासह नात्यात गोडवा आणणारी तिळगुळ पोळी सणाची खास ओळख आहे. तर तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या रेसिपीला. बाय.